तुम्हाला त्यांना पुढे येऊ द्या.
गोकुळ पवार, मनोज परदेशी, सव्वाशे.
नमस्कार, M B P star news मध्ये आपलं स्वागत आहे. आज शिरूर कासार शहरामध्ये निरंजन सेवाभावी संस्थेचे अ, पदाधिकारी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून आज अ, सविस्तर माहिती घेणार आहोत. पूरग्रस्तांना त्यांनी आज इथं मदत केलेली आहे. कशा पद्धतीने त्यांनी मदत केली आहे, काय मदत केली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं स्वागत आहे. आज आपण शिरूर कासार शहरामध्ये अ, आलेला आहात. शिव सिद्धेश्वर मंदिरामध्ये आपण आज पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. काय माहिती सांगाल?
मराठवाड्यामधील बीड जिल्ह्यात आणि त्यात शिरूर कासारमध्ये जी पूर परिस्थिती आली, जो महापूर आला, जो प्रलय आला, हे आम्ही जेव्हा सोशल मीडियावर किंवा मीडियावर पाहिल्यानंतर मनाला खूप वाईट वाटलं की इतकी भयंकर परिस्थिती आज या मराठवाड्यावर आली. तर आज आम्ही निरंजन संस्थेच्या माध्यमातून कीर्तिश्री फाउंडेशन यांनी आम्हाला अर्थसहाय्य केलं आणि आज आम्ही प्रत्यक्षात सिद्धेश्वर संस्थान येथे जवळपास तीनशेहून अधिक किराणाचे किट महिनाभर पुरेल असे, त्यानंतर कपड्याचे किट ज्यात चादर, बेडशीट किंवा ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत असं एक किट आणि दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना की ज्यांचे पुरामध्ये शाळेचे साहित्य वाहून गेले असे दोनशेहून अधिक किट आज प्रत्यक्षात सर्वांना मदत म्हणून देण्यात आलेले. परंतु आम्ही याला मदत म्हणत नाही, ही आमच्याकडनं एक प्रेमाची भेट आहे असं आमच्या संस्थेचं एक ब्रीदवाक्य आहे की निरंजन सेवा, निरंतर सेवा आणि निस्वार्थ सेवा. आमच्या मागे जे दानशूर लोक आम्हाला संस्थेला जे मदत करतात त्यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रत्यक्षात कार्य करतो. परमेश्वर साक्षात आपल्याला मदत करायला येऊ शकत नाही म्हणून अशा दानशूर लोकांना देवदूत म्हणून आमच्यापर्यंत पाठवतो आणि ही मदत आम्ही प्रत्यक्षात आज शिरूर शहरामध्ये दिलेली आहे आणि योग्य त्या व्यक्तीला आम्ही ही मदत दिलेली आहे. तहसीलदार साहेबांकडनं किंवा जे इथले समाज सामाजिक कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, या मंडळींशी गेल्या आठ दिवसापासून हितगुज करून योग्य त्या व्यक्तीला मदत गेलेली आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं, आज निरंजन सेवाभावी संस्थेचे जे अ, पदाधिकारी आहेत तर त्यांनी आज शिरूर कासार शहरामध्ये इथं येऊन पूरग्रस्तांना मदत केलेली आहे आणि त्यांचं जे काम आहे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या खूप मोठं आहे. जे अनाथ मुलं असतील, ज्यांची परिस्थिती शिक्षणासाठी अ, काहीच नाही, ज्यांची खूप गरीब परिस्थिती आहे, अशा अनाथ मुलांना देखील ते अ, शिक्षणासाठी वेळोवेळी मदत करत आहेत. दप्तर, वह्या, पुस्तकं, पेन देखील अ, असं साहित्य वाटून ते संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं काम करत आहेत. आणि आज त्यांनी सिद्धेश्वर संस्थान येथे अ, एक कार्यक्रम आयोजित करून त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आज या सर्व पूरग्रस्तांना मदत केली आहे. धन्यवाद.